नमस्कार. श्री स्वामी समर्थ फराळ वाटप ग्रुप व श्री चिंचेश्वर ग्रुप स्वामी समर्थ भक्तगण मांगरूळ. सालाबादप्रमाणे आपण 2024चा दसरा फराळ वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. आपण सर्वजण जी मदत करता त्यातूनच हा कार्यक्रम आपण सर्वजण मिळून पार पाडत असतो. आपणा सर्वांनी केलेली मदत ही गोरगरिबांना दिलासा देणारी आहे. त्यामुळे गावातील गोरगरिबांना याचा लाभ घेता येतो. यातूनच एवढेच सांगता येईल, आपल्या सर्वांच्या सहकार्याने प्रत्येक उपवासधारकाला आपण फराळ देऊन त्याला प्रोत्साहित करण्याचे काम करत आहोत. गेली एक महिना आपण या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करत आहोत आणि सर्व फळे आपण सांगलीवरून आता घेतलेली आहेत. शिवाय सांगलीमध्ये जाऊन सर्व फळे पारखून आपल्या शिंदेवाडीतील पोपट शिंदे यांच्या माध्यमातून आपण महेश सपकाळ यांच्याकडून ही सगळी फळं सांगलीतून घेतलेली आहेत आणि आपणाला खूप छान अशी फळं मिळालेली आहेत. या पुढचा फक्त कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून करायचा आहे. सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांनी आपणाला मदत केलेली आहे आणि भरभरून दिलेलं आहे आणि आपण लोकांनाही भरभरून द्यायचं आहे. धन्यवाद. मांगरूळ येथील शिंदेवाडी या गावचे सुपुत्र पोपट शिंदेसाहेब यांच्या सांगण्यावरून आम्ही सांगलीला त्यांचेच मित्र महेश सपकाळ यांच्याकडे फळं घेतली आणि अतिशय सुंदर अशी त्यांनी आम्हाला फळं मिळवून दिली. खरं तर कमी रेटमध्ये आणि चांगली फळं आम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम पोपट शिंदे आणि त्यांचे मित्र महेश सपकाळ यांनी केलं. खरं तर सगळी फळं पारखून बघून आणि व्यवस्थितरित्या चांगली फळं बघून आम्ही बाजारातून घेतलेली आहेत आणि ती आता उद्यापासून म्हणजे शनिवारपासून आपण वाटणार आहोत. सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा. आत्तापर्यंत खूप छान असा प्रतिसाद सर्वांनीच दिलेला आहे.